आपल्या शेजारील Karnataka राज्यामधून दिवसाढवळ्या बँकवर दरोडा टाकण्याची मोठी घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे हा दरोडा Karnataka राज्याच्या इतिहासातील सर्वात मोठा दरोडा समजला जातोय. या दरोड्यामध्ये तब्बल 63 कोटी रुपये लुटले गेलेत. विशेष म्हणजे या धक्कादायक घटनेचे एक Maharashtra कनेक्शन सुद्धा आहे. ही घटना घडली आहे विजापूरमधील Chadchan येथे. मंगळवारी संध्याकाळी 6:30 ते 7च्या सुमारास मिलिटरी ड्रेस घातलेले आणि चेहऱ्यावर मास्क बांधलेले 8 दरोडेखोर बँकेत शिरले. देशी पिस्तूल आणि धारदार शस्त्रांच्या धाकावर त्यांनी कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधले आणि बँकेतून 50 किलो सोने आणि 8 कोटींची रोकड लंपास केली. या लुटीची किंमत बाजारभावानुसार 63 कोटी इतकी आहे. काही महिन्यापूर्वी मनगोळ येथे झालेल्या 29 कोटीच्या लुटीलाही या घटनेनं मागं टाकलंय. दरोडेखोरांनी वापरलेली मोटर Hulagunti जवळ बंद अवस्थेत सापडली असून त्यानंतर ते शस्त्रांसह पळून गेले. Maharashtra च्या दिशेने पळून गेल्याची प्राथमिक माहिती आहे. सध्या सांगली सोलापूर जिल्ह्यात नाकाबंदी सुरू असून राष्ट्रीय महामार्गासह सर्व मार्गांवर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात आहे. मंगळवेढा आणि Chadchan पोलीस संयुक्त तपास करत असून डॉग स्क्वॉड आणि श्वान पथकाचाही शोध मोहिमेत समावेश आहे.